साताऱ्यामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. फलटणमधील विडणी येथे उसाच्या शेतात अज्ञात महिलेचा अर्धवट अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून सदर प्रकार हा जादूटोण्याचा असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विडणीमधील शेतकरी प्रदीप जाधव यांच्या शेतात महिलेच्या मृतदेहाचा कमरेखालील भाग आढळून आला. या मृतदेहाच्या बाजूला गुलाल, कुंकू, दिव्याची वात, नारळ, काळी बाहुली आढळून आल्याने अंधश्रद्धेतून हा नरबळी देण्याचा अघोरी प्रकार असावा अशी प्राथमिक शक्यता व्यक्त केली जात आहे. विडणी पंचवीस फाटा येथे प्रदीप जाधव या निर्मनुष्य ठिकाणी चार ते पाच दिवसापूर्वी अज्ञात व्यक्तीने या अज्ञात महिलेची हत्या करून तिचा मृतदेह उसाच्या शेतात टाकून पळ काढला. या महिलेचा कमरेखालील भाग असलेला अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह जंगली प्राण्याने उसाच्या शेतातून आढळून बाहेर काढला. हा मृतदेह शेतमालक प्रदीप जाधव यांनी सर्वात आधी शेताच्या बांधावर पाहिला. त्यांनी तातडीने पोलीस पाटलांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासहित तपासासाठी वेगवेगळ्या तुकड्यांनी घटनास्थळाला भेट दिली असून पंचनामा केला. ऊस काढणीसाठी तयार आहे की नाही हे पाहण्याच्या दृष्टीने प्रदीप शेतातून फेरफटका मारण्याच्या उद्देशाने पाहणीसाठी गेले असता त्यांना हा मृतदेह आढळून आला. या मृतदेहापासून काही अंतरावर नारळ, गुलाल, महिलेचे कापलेले केस, तेलाचा दिवा आढळून आल्याने हा हा नरबळीचा प्रकार असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आता ही महिला कोण आहे, तिची हत्या कोणी आणि कशासाठी केली, मृतदेहाचा कमरेवरील भागाचं काय झालं, हे आणि असे अनेक प्रश्न अनुत्तरित असून पोलीस त्याचा तपास करीत आहेत. सध्या संपूर्ण पंचकृषीमध्ये या प्रकरणाची जोरदार चर्चा असून वेगवेगळ्या तर्कवितर्क लावण्यात येत आहेत.